Hi everyone, hi everyone, तुमचं स्वागत आहे Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, इकडे बसून आहे वंश आणि इकडे बसून आहे विवान आणि विवानचे पप्पा. आम्ही बसलेलो आहोत बसमध्ये. तर बघा, हा विवान. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की आम्ही कुठे जात आहोत. तुमचे स्वागत आहे Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, हा आहे बेनोलिमचा चर्च आणि आम्ही जात आहोत बांबोलीमला. आता आम्ही बसमध्ये बसून आहोत, वारक्यामधून निघालो. हे बघा, बस तसे खाली आहे म्हणून आम्हाला सीटसुद्धा मिळाली. लहान लहान मुलं होते म्हणून आम्ही मागे बसलो. आणि बघा, इथं मच्छी मार्केट लागलेलं आहे. हा आहे मारिया हॉल. मारिया हॉलपाशी बस थांबून आहे. तर बघा, तो जो ग्रीनमध्ये दिसतो ना मारिया हॉल, तोच आहे. आणि मडगावला आम्ही पोहोचलेलो आहोत आणि मी हा तुम्हाला रस्ता दाखवत आहे. हा आहे यस आकाराचा, हा मडगावचा ब्रिज आहे, त्याच्यावरून बस जात आहे. तर हा पाहण्यालायक खूप चांगला आहे, पण काय आता पावसाचा दिवस आहेत म्हणून पूर्ण क्लिअरपणे दिसत नाही. तर बघू शकता कसं राऊंड राऊंडने येत आहे. आणि बघा, आम्ही आलेलो आहोत मेन मार्केट, म्हणजे हा आहे मार्केट. मार्केटच्या साईडला म्हणजे समोर गार्डन आहे, ते गार्डनसुद्धा तुम्हाला दाखवत आहे. हा खूप लांबपर्यंत आहे. आम्ही बसमध्ये बसून होतो म्हणून तेवढं दाखवलेलं नाही. तर बघा, आम्ही बसस्टॉपपर्यंत पोहोचलेलो आहोत. हा आहे कदंबा बसस्टॉप. तुम्हाला दिसत असेल बस वगैरे दाखवले. तर हे बघा, आम्ही पोहोचलो आहोत आता कदंबा बसस्टॉपमध्ये. आणखी तुम्हाला पाहण्यालायक समोर पण दाखवणार आहोत, तोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की बघा, कारण की आमचा हा जो प्रवास आहे हा 2 तासाचा प्रवास आहे. तर तुम्ही पूर्णपणे बघाल तेव्हाच तुम्हाला समजेल आणि कळेल. तर बघा, मागेपासून बस येत आहे. किती खूप मोठा आहे हा कदंबा बसस्टॉप. बघा, दोन्ही बाजूला खूप सारे बसेस लागलेले आहेत आणि वनचे पप्पा आता लाईनीमध्ये लागलेले आहेत तिकीट घेण्यासाठी. आम्ही डायरेक्ट जाणार आहोत. लहान लहान मुलं आहेत म्हणून आम्ही डायरेक्ट बसने जाणार आहोत, लोकल बसने नाही जाणार आहोत, एक्सप्रेस बसने जाणार आहोत, कारण की लवकर पोहोचायला पाहिजे, तिथे नंबर लागत नाही. तर आम्ही कुठे जात आहोत ते सुद्धा तुम्हाला कळून जाईल. तर तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचे आहे. बघा हे बघा किती पब्लिक आहे, जिकडे तिकडे बघा तर पब्लिक पब्लिकच.
उसी में शायद हम जाने वाले हैं। तो टिकट लेने के बाद ही हम जाएंगे।
बसेससुद्धा तसेच. बघा मी दोघांना इथे बसवून ठेवलेलं आहे, वंश आणि विवानला.
देखते रहेंगे। और देखिए यात्री दोनों बैठे हैं, मैंने उनको बिठा दिया है।
बाहेर पाऊस चालू असल्यामुळे न वरून उभं ठेवू नाही शकत, एका ठिकाणी राहत नाही म्हणून बसवून ठेवलं.
बाहर बारिश हो रहा है। और देखिए पीछे कितना अच्छा ब्रिज लगा है।
आणि बघा मागे लागलेले आहेत, पूर्ण स्टॉल लागलेले आहेत.
चलिए अभी हमारी टिकट भी मिल गई है, अभी हम जाएंगे बस में।
हे बघा आम्ही आता बसलेलो आहोत सुपरफास्ट बसमध्ये, जे डायरेक्ट जाणार आहे, ते थांबणार नाही आहे कुठेही.
बस में बैठते ही ये देखो लेट आने लगे। हम पीछे बैठे थे ताकि हम को पीछे बस बीच में तो अच्छा रहेगा, बीच में बैठेंगे तो बोर हो जाएंगे इसलिए हम पीछे बैठेंगे।
आणि आम्ही शेवटलाच बसलो लास्टमध्ये, कारण की समोर बसले असते तर हे एका ठिकाणी बसले नसते, म्हणून आम्ही मागच्या सीटवर बसून आहोत. आणि वरून तुम्हाला व्ह्यू दाखवायचं पण होतं, मागचं पुढचं, त्याच्यासाठी आम्ही मागे बसलो.
तो आप पूरा देखते रहे, देखिए कहाँ जा रहे, कहाँ जाने वाली है, सब आपको दिखाएंगे, देखते रहिएगा।
पण बघा तुम्हाला धुंदरा टाईप दिसेल, कारण की पाऊससुद्धा चालू आहे, पाऊससुद्धा सुरू आहे. आणि बघा ही बस आहे. आणि बघा बाहेरचे वातावरण पण किती छान दिसते.
ये देखिए हम आपको यहाँ से बाहर का व्यू दिखा रहे हैं।
बघा खूप फास्ट चालत होती बस, त्यामुळे बरोबर व्हिडिओमध्ये असं हे झालेलं नाही आहे, क्लिअर आलेलं नाही आहे.
प्यारा कितना प्यारा है ये। बाहर बारिश हो रहा है तो बाहर का दिखाई दे रहा है, फिर भी दिखाई दिखाने का प्रयास कर रहे हैं आप सबको।
एवढी फास्ट चालत होती की आम्ही सुद्धा मागे उछल उछल होत होतो, तसे आम्ही मागे बसून होतो.
तो बाहर का नज़ारा लग रहा है, कितना अच्छा लग रहा है देखने में, कितना प्यारा है।
मागे बसल्यामुळे ते जास्तच उचलत होती गाडी. आणि बघा किती किती छान दिसते बाहेरचं व्ह्यू, हे बघा.
आपको कैसा लगा कमेंट करके बताइएगा।
आणि आता इथपासून लागणार आहे ब्रिज, ब्रिज लागणार आहे, ते आहे समुद्राचं ब्रिज.
और यहाँ से कितना प्यारा समुद्र लग रहा है।
खूप मोठं समुद्र आहे, ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल आणि ब्रिज पण तुम्हाला पाहायला मिळेल.
समुद्र ये सब बहुत बड़ा ब्रिज है। और यहाँ से आपको दिखाने वाली हूँ कितना बड़ा ब्रिज है, कितना बड़ा ब्रिज है।
तर मी तुम्हाला दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहे. बघा हा ब्रिज लागलेला आहे, बघायला पण खूप मोठा आहे.
सकते हैं।
आता पाऊस सुरू असल्यामुळे बाहेर मोबाईलसुद्धा नाही काढू शकत.
देख सकते हैं। तो हम पीछे का दिखाने का प्रयास करेंगे, तो क्लियर दिखाई नहीं दे रहा होगा, लेकिन पीछे से बारिश हो रहा है इसलिए क्लियर नहीं दिखाई दे रहा है।
तर बघा खूप मोठा ब्रिजसुद्धा आहे, पाऊस पण त्याच्या बघा तुम्हाला मागे दाखवते, याच्यातूनही तुम्हाला क्लिअर नाही दिसत असेल.
तो आप दिखाने का प्रयास करें।
बघू शकता खूप मोठा ब्रिज आहे हा, पाहण्यालायक ब्रिज आहे.
कितना प्यारा लग रहा है ये ब्रिज, इतना बहुत बड़ा ब्रिज है ये।
तुम्हाला याच्यातूनच दाखवायचा प्रयत्न करत आहे मी.
कभी बारिश ना आने पे भी क्लियर दिखाई देता है, लेकिन देखिए कितना बहुत बड़ा ब्रिज है ये।
बघा तिसरा गेट लागलेला आहे, हे बघा क्लिअर दिसत नाही काच्यामुळे, पाऊस सुरू असल्यामुळे क्लिअर दिसत नाही.
कुछ समझ में नहीं आ रहा होगा।
कधी पण येणार ना तुम्हाला क्लिअर व्हिडिओ दाखवणार.
स्किप मत करिएगा, वीडियो को पूरा देखिएगा। अभी हम हैं हॉस्पिटल।
बघा आता आम्ही पोहोचलेलो आहोत बांबोलीच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये.
ये है हॉस्पिटल, देखिए लोग आते जाते रहते हैं, बहुत बड़ा हॉस्पिटल है ये।
तर हे बघा वंश विवानला इथे बसवून ठेवलेलं आहे. आणि बघा मागे सुद्धा सर्व लोक, आताच गर्दी नव्हती आणि सगळे गर्दी तयार झालेली आहे, आलेली आहे.
जहाँ पे हम बैठे हैं पीछे बहुत लोग बैठे हैं, हम भी इंतजार कर रहे हैं कब कब हमारा लाइन लगेंगे और हमारा जाएंगे।
हे बघा आता आम्हाला किती वेळ लागते हे माहिती नाही. मी दोघांना खाण्यासाठी इकडे आणलेलं आहे नाश्ता करायसाठी. तर दोघांचे नाश्ता झाल्यानंतर तुम्हाला मी समोरचा व्ह्यू दाखवतो. बघा हा इथून सुद्धा तुम्हाला समुद्र दिसेल, कारण की आम्ही आहोत थर्ड फ्लोअरवर आहोत आम्ही.
तर इथून पूर्ण क्लिअर दिसते. हे बघा, खाली पार्किंग आहे, इकडे सुद्धा पार्किंग आहे. आणि ज्या हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो होतो दवाखान्यामध्ये, तो बघा हा आहे. त्याचं नावसुद्धा क्लिअर जवळून दिसत नव्हतं, म्हणून एवढ्या दुरून मी नाव म्हणजे घेतलेलं आहे. हे बघा, आता आम्ही जाण्यासाठी निघालेलो आहोत. माझ्या दोघंही मुलांमुळे आमचं काम झालं. डॉक्टरला विचारूनसुद्धा झालं. काय विचारायचं तर तुम्हाला जसे जसे व्हिडिओ बघान, ब्लॉग बघान, तसं तसं तुम्हाला कळेलच. तर माझ्या ब्लॉगला पूर्णपणे बघा आणि सपोर्ट करा.
ये हम के रास्ते में है।
तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि बघा खूप थकलो आम्ही, कारण की सकाळी निघालेलो होतो.
लगे तो लाइक शेयर ज़रूर करिएगा और चैनल करिएगा।
सकाळी 7 वाजेपासून निघालो, तर आता आम्हाला यायला 4, 4:30, 5 वाजत आलेले आहेत आणि वनच्या पप्पांना कामावर सुद्धा जायचं आहे.
Vlog अच्छा लगे तो
तर.